राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. अमळनेर येथील मंगळग्रह सेवा संस्थेच्या माध्यमातून धार्मिकच नव्हे तर सामाजिक उपक्रम देखील राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून मंगळ कृषी जनजागृती रथाचे आज उद्घाटन करण्यात आले. या रथयात्रेद्वारे अमळनेर तालुक्यातील 154 गावांना भेट देऊन तेथील शेतकऱ्यांची जनजागृती करण्यात येणार आहे. गावागावात हा रथ जाऊन शेतकऱ्यांना माहिती देऊन जनजागृती करणार आहे. या उपक्रमास कृषी विभागाचेही सहकार्य असून पुढील वर्षापासून जैन उद्योग समूह देखील या उपक्रमात सहभागी होणार आहे. अमळनेर येथील मंगळग्रह सेवा संस्था आणि तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं मंगळ कृषी जनजागृती रथयात्रेचे उद्घाटन कृषी पर्यटन दिनाचं औचित्य साधून जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक भाऊ जैन तसेच जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कुर्बान तडवी यांच्या हस्ते 16 मे रोजी हिरवा झेंडा दाखवून करण्यात आले. जळगाव येथील जैन हिल्सवर आयोजित या कार्यक्रमात मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांनी या उपक्रमाचं महत्त्व विशद केलं. त्यानंतर मंगळग्रह मंदिराचे पुरोहित प्रसाद भंडारी यांनी रथाचं विधिवत पूजन केलं. यावेळी अशोक भाऊ जैन यांनी संस्थेच्या या उपक्रमाचं कौतुक करत भविष्यात जैन उद्योग समूह या स्तुत्य उपक्रमाच्या सोबत राहील असं आश्वासित केलंय. या रथयात्रेद्वारे अमळनेर तालुक्यातील 154 गावांना भेट देऊन तेथील शेतकऱ्यांची जनजागृती करण्यात येणार आहे. यावेळी जैन उद्योग समूहाचे media vice president Anil Joshi, SN Patil, Suresh Baviskar, Dilip Bahiram, Girish Kulkarni, Anil Ahirao, Kishor Kulkarni, Girish Kulkarni, Dnyaneshwar Sonne, Prakash Mekha, Vinod Kadam, Sanjay Patil, GS Chaudhari, Subodh Patil, RT Patil, MG Patil, AD Bhadane, Sunil Gosavi, Nilesh Mahajan, Ravindra Borse, Vishal Sharma, Ashish Chaudhari, JV Baviskar आदी उपस्थित होते.
भारतातील ऐतिहासिक असं जळगाव जिल्ह्यातील अमळनेर या देवभूमीत मंगळ ग्रहाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या मार्फत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्य केलं जातं. धर्म, ज्ञान हे तर त्यांचं प्राथमिक आणि मुख्य काम असलं तरी त्यासोबत जनजागृतीच्या माध्यमातून समाजातील वेगवेगळ्या वर्गाला ते त्यांच्या प्रश्नांना हात घालायचा प्रयत्न करतात आणि त्या माध्यमातून जी जनजागृती होते ती थेटपर्यंत लोकांना भिडते आणि त्याच्यातून एक मेसेज वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक घेऊन त्यांच्या जीवनात मार्गक्रमण करत असतात.
त्याच कडीमध्ये आपल्या मंगळ ग्रहाच्या मार्फत शेतकऱ्यांसाठी एक शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी एक रथ इथे ते दरवर्षी शेतकऱ्यांसाठी काढतात आणि त्या रथयात्रेच्या माध्यमातून वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला जातो, शेतकऱ्यांना माहिती पुरवली जाते आणि त्यायोगे शेतकरी त्यांच्या शेतीसंबंधीच्या कामकाजामध्ये त्याचा वापर करून घेऊ शकतात, जेणेकरून त्यांचं नुकसानही होणार नाही, उत्पादनही वाढेल आणि त्यांच्या जवळ जे काही ज्ञान असतं त्याच्यात ते वाढ करतच असतात. आणि ह्या सगळ्या कार्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या कृषी विभागाच्या अंमळनेर या विभागाने सुद्धा मोलाची साथ याच्यात दिलेली आहे आणि त्यांचे मी अभिनंदन करतो. मंगळ ग्रह मंदिराच्या वतीने आज इथे सर्वजण जे सेवेकरी उपस्थित आहे, त्यांचे विश्वस्तही उपस्थित आहे आणि अंमळनेर कृषी विभागाचे सगळे अधिकारी वर्गही उपस्थित आहे. मी सगळ्यांचं हे माझ्यातर्फे मनापासून अभिनंदन करतो आणि या चांगल्या उपक्रमास आणि येणाऱ्या पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देतो. पुढच्या वर्षापासून याच्यासोबत शेती आणि शेतकरी आणि जैन इरिगेशन ही जी एक अतूट नातं आहे, त्या अतूट नातालाही मंगळग्रह मंदिराने आणि अंमळनेर महाराष्ट्र शासनाच्या अंमळनेर कृषी विभागाने जैन इरिगेशनलाही सोबत घ्यावं, जेणेकरून आपण त्या शेतकऱ्यांपर्यंत उच्च तंत्रज्ञानही पोचू, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात एक हास्य निर्माण होईल.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.